Hello everyone, welcome to my channel cutie Adu. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आम्ही आलेलो आहे इकडं गावाला अद्विताच्या मामाच्या बाबांच्या घरी. तर इकडे अद्विता आणि हा तिचा गोलू मामा. हाय करा दोघांनी, हाय करा, हाय करा. हा, तुम्हाला काय बघायचंय दोघांना? कुकुच्याची पिल्ला. चला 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 बघायला. उड्या नाही मारायच्या, हळूहळू जायचं. चला बघायला. आणि इथं आहे कोंबड्यांची पिल्ले छोटी छोटी, ते अद्विताला बघायचेत. आणि ती कोंबडी बघा कशी करतीये, कशी करती, कॉक कॉक करती. कशी करती कोंबडी? अद्विता, कुकूच्या कसं ओरडतो? कसं? अले बापले, एक पिल्लू हातात पाहिजे. आणि कोंबडी कोणाच्या अंगावर सोडायची? गोलू मामाच्या सोडायची का? मला वाटलं तुझ्या सोडायची का ग? चावती कोंबडी सोडायची का? पिल्ल पिल्ल पिल्ल. चला मग अद्विता करते एन्जॉय कोंबड्यांची पिल्ल आणि कोंबड्या बघत बसलीये. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. अद्विता बाय बाय कर सगळ्यांना. इकडं तोंड, बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाय.